अरे बाबा, पक्ष फोला शिवसेना आईला घोडा लावला, काय करायचं त्याला? हा? जीवाचं माणसं काटा घाला ह्याने नाही ते उद्या करून सोडला.
तिथून आलं तुमचा हा रात्री इथं कष्ट करायचं आणि त्या
barshi तालुक्यातील पांढरी येथे मोदी सरकारच्या संकल्प रथाला गावकऱ्यांनी गावाबाहेर हाकलून दिलं. तर त्याचं झालं असं की भाजप हे गावोगावी जाऊन केंद्र सरकारच्या योजनाचे महत्त्व सांगत आहे, परंतु याला महाराष्ट्रात प्रचंड विरोध होताना दिसत आहे. गावोगावी जाऊन जाहिरात करणाऱ्या मोदी सरकारच्या संकल्प रथाला अनेक ठिकाणी विरोध होताना दिसून येत आहे. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याचे पाहायला मिळाले. barshi तालुक्यातील पांढरीमध्ये देखील नागरिकांनी आक्रमक होत संकल्प रथाला विरोध करत रथाला गावाच्या बाहेर हाकलून लावलं.
अरे अधिकाऱ्याला तरी फोटो काढू द्या, त्यांना चालू तरी करू द्या, तर माघारी लावू नका.
पांढरी शिवारात
हो घ्या बाहेर, बाहेर घ्या, बाहेर घ्या. काय मोदी सरकार नाही काय नाही, जाऊ द्या, येऊ द्या, चला. मोदीनं का
जाऊ द्या.
कांदा सिलेंडर चांगलं केलंय म्हणा त्यांनी. हा जाऊ द्या, जाऊ द्या,
कार्यक्रम फिरेक्रम काय नाही त्याचं,
जाऊ द्या, जाऊ द्या,
कार्यक्रम सुद्धा नाही.
जाऊ द्या बाहेर. ए जाऊ दे बाहेर, काय नको इथं गावात आमच्या. अरे का भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे? जाऊ दे बाहेर. हा भाजपचं काय नको गावात. काय झालं अण्णा?
बोला बोला.
काय केलं मोदीनं?
अरे बाबा, पक्ष फोला शिवसेना आईला घोडा लावला, काय करायचं त्याला? हा? जीवाचं माणसं काटा घाला ह्याने नाही ते उद्या करून सोडला. हा? पक्षाची रू टाकलं सगळे.
कांद्याचं काय केलं? कांदा
कांदा गेला छत्तीस रुपयाला, पटे केली पंधरा रुपयानं.
हे मोदी सरकार.
हा, क- क- मग कुणी केलं आम्हाला काय माहिती आहे काय? आम्ही रात्र कष्ट करायचं ना, तसं असतं काय कुठं?
सोयाबीनचा भाव
हा ते दिन आले का? आज ते दिन आले तुमचा? हा रात्र इथं कष्ट करायचं आणि त्या छत्तीस रुपयांना कांदा काय एक लाख पंधरा रुपयांना पटे करता.
आजचे दिन आलं की नाही तर?
नाही काय आलं हा काय?
पक्ष फोडा फोडी काय काय.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.